नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना चालू केली होती. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपयांचा निधी थेट बँक खात्यात शासनाकडून मिळणार आहे. आता याच योजनेबाबतची एक नवीन अपडेट शासनाकडून आलेली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज चालू झालेले आहेत व ते भरण्यासाठी शासनाकडून नागरिकांना आवाहन सुद्धा केलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज कुठे कसा भरायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेबाबतचा एक शासन निर्णय म्हणजे GR यापूर्वी शासनाकडून प्रदर्शित झालेला आहे. त्यावर आपल्या चॅनलवर एक डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे. त्यामध्ये आपण या योजनेसाठी नेमके कोण कोण पात्र असणार, पात्रता काय आहे, कागदपत्रे योजनेसाठी कोणकोणती लागणार अशी संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेतली होती. आता याच योजनेसंदर्भातले एक नवीन अपडेट शासनाकडून आपल्याला आलेला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आवाहन. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेसाठी मुंबई विभागातील जिल्ह्यांच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रादेशिक आयुक्त मुंबई विभाग वंदना कोचुरे यांनी केलेलं आहे. राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मानसस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभागामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपयांचा मर्यादित DBT प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे शासनाकडून 3000 रुपयांचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. आता एक पाहूया की यासाठीचे अर्ज आपल्याला कुठून मिळणार आहेत आणि ते कसे भरायचे आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व या योजनेसंदर्भातली अधिकची माहिती मिळवण्यासाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे व या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना याचे अर्ज जर प्राप्त करायचे असतील किंवा याबद्दलची अधिकची माहिती पाहिजे असेल तर त्यांनी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तिथून फॉर्म प्राप्त करायचा आहे, तो भरायचा आहे व या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेसाठीचे ऑनलाईन फॉर्म अजूनसुद्धा चालू झालेले नाही आहेत, त्याबद्दलची अजूनही अपडेट आपल्याला शासनाकडून आलेली नाही. जेव्हा याबद्दलचे ऑनलाईन फॉर्म चालू होतील तेव्हा फॉर्म कसा भरायचा याच्यावर सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की अपलोड होईल. तर ही होती आत्तापर्यंतची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.